Ram Pusad विधानसभेतील माझ्या सर्व राष्ट्रभक्त, देशभक्त मतदार बंधू भगिनींना माझं आव्हान आहे. विशेष करून आर्यवैश्य समाजातील बंधू भगिनींना माझं आव्हान आहे. महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आणण्यासाठी या विधानसभेचे कुशल संघटक, ज्यांची नाईक घराण्याची विकासाची परंपरा आहे, श्री इंद्रनील नाईक यांच्या घड्याळ चिन्हाचं बटन दाबून आपण सर्वांनी महायुतीच्या उमेदवाराचा विजय निश्चित करावा. केंद्रात महायुतीचं म्हणजेच एनडीएचं सरकार, राज्यात महायुतीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि अशा प्रसंगात आपण मतदान करताना महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याच्या संकल्पासाठी मतदान करावं. कोणी माझा मित्र आहे, कोणी माझ्या जातीचा आहे म्हणून मतदान करू नका. जातीसाठी आपले संबंध कायम ठेवा, पण निवडणुकीत मात्र महायुतीचं सरकार हे महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी जय भवानी जय शिवाजी म्हणत आपण महायुतीच्या उमेदवाराला म्हणजेच श्री इंद्रनील नाईक यांचा विजय प्रचंड बहुमताने करावा, ही माझी विनंती नव्हे, आपल्यासाठी आग्रहाचा हट्ट आहे. नमस्कार, वंदे मातरम.